सटवाई देवीची कहाणी. सटवाई देवी ही देवी नवजात शिशु बालकांचे भविष्य लेखन करणारी देवता आहे असं हिंदू पुराण कथांमध्ये लिहिलेले आहे. या आई सटवाई देवी सटवी, सटुआई, सटविका इत्यादी नावांनी ओळखले जाते. तर या देवीस नशीब देवता असेही म्हटले जाते. सर्वसाधारणपणे बाल अथवा बालिकेचे जन्माच्या पाचव्या दिवशी तर काही ठिकाणी सहाव्या दिवशी या देवीची पूजा करण्यात येते. असे म्हणतात, या दिवशी सटवाई कोणत्याही रूपाने येऊन बाळाच्या कपाळावर भविष्य लिहिते. त्यासाठीच एक कागद व पेन पूजेच्या ठिकाणी ठेवतात. याच वेळेस बाळाच्या ललाटची रेषा आखली जाते. जेव्हा बाळ मधूनच झोपेत हसते तेव्हा लोक म्हणतात की सटवाई येऊन बाळाला हसवत आहे. तर अशा या सटवाईबद्दलची एक पौराणिक कथा सुद्धा आहे. रोज रात्री आपली आई कुठे जाते असा प्रश्न सटवाईच्या मुलीला पडला. तिने आईला याबाबत विचारले तेव्हा तिने तो विषय टाळला. परंतु मुलीच्या हट्टापुढे तिचा नाईलाज झाला. मी जन्मलेल्या मुलांचे भविष्य लिहिण्यासाठी जाते असे उत्तर दिले. मग मुलगी म्हणाली, तू दुसऱ्यांचे भविष्य लिहितेस, मग माझे भविष्य काय आहे? सटवाई म्हणते, तुझे लग्न तुझ्या पोटी जन्मलेल्या मुलाशीच होईल. हे ऐकल्यानंतर लग्नच न करण्याचा निर्णय ती मुलगी घेते. काही दिवसांनी एक राजपुत्र तिच्या झोपडीजवळ नदीकिनारी पाणी पिण्यासाठी येतो. योगायोगाने राजपुत्रांनी चूळ भरून थुंकलेले पाणी तिच्या पिण्यात येते. त्यामुळे तिला दिवस जातात. कालांतराने तिला मूल झाल्यानंतर ती ते मूल जंगलात टाकून देते. ते मूल एका राजाच्या हाती लागते. तो त्या मुलाचे संगोपन व पालनपोषण करतो. तो मुलगा मोठा झाल्यानंतर शिकारीसाठी एके दिवशी जंगलात जातो. तिथे त्याला माहीत नसलेली त्याची आई भेटते. तो तिच्या प्रेमात पडतो. आपणास झालेला मुलगा आपण टाकून दिल्यामुळे आपल्या आईचे म्हणजेच सटवाईचे भविष्य खोटे ठरेल असे समजून ती त्या युवकाच्या प्रेमाला प्रतिसाद देते. दोघांचे लग्न ठरते. परंतु मूल टाकताना त्याच्याभोवती गुंडाळलेले कपडे युवकाने जपून ठेवलेले असते. ते कापड पाहिल्यानंतर आपले आपल्याच मुलाशी लग्न ठरल्याचे तिच्या लक्षात आले. थोडक्यात, सटवाई सांगत असलेले भविष्य कधीही खोटे ठरत नाही असा या कथेचा आश्रय आहे. कहाणी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.